पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. सद्गुरूंच्या असीम कृपेने खरं तर आपण हा जो मनोदय घेतलेला आहे, एक मनावर घेतलेले आहे की अर्जुनाला जो उपदेश रणांगणावर केला भगवान प्रभूंनी, भगवान श्रीकृष्णांनी जे काय अर्जुनाला ज्ञान सांगण्याच्या माध्यमातून काय केलं की बोललेत भगवान, अर्जुना काय कर तर तुझं मन दे, तू मन हे मी करी. बघा, अर्जुनाला मन मागितले याचा अर्थ मनावर बरंच काही अवलंबून आहे, बरंच काय म्हणजे सर्वस्वच अवलंबून आहे. असं का? बघा तुम्ही प्रत्येकाच्या मनाचा जरी आपण विचार केला तरी प्रत्येकाचं मन कशानं नाही तर कशानं भरलेलं आहे, कशानं विकारानं भरलेलं आहे, संकल्पानं भरलेलं आहे, विकल्पानं भरलेलं आहे, पण मन भरलेलं आहे. मन मोकळं कुणाचं नाहीये आणि भरलेलं मन भगवंताला आवडत नाहीये. भगवंताला काय आवडतं? मोकळं मन. पण मोकळं मन आहे का माणसाकडे? आज जर विचार करायला गेलो तर किती मनामध्ये संकल्प विकल्प असतात बघा. आज काय करायचंय, उद्या काय करायचंय, 8 दिवसानं काय करायचंय, एवढं ते मन मनोरथाच्या उतरंडी रची आणि पाडी. म्हणून भगवान खरं तुकाराम महाराज सुद्धा काय म्हणले खरं तर, तुका म्हणे मोकळे मन नारायण भोगासी, नारायण भोगासी, नारायण भोगासी. तुका म्हणे मोकळे मन नारायण भोगासी, नारायण भोगासी, नारायण भोगासी. तुकाराम महाराज म्हणतात भगवंताच्या भक्तीचा आनंद भोग घ्यायला पाहिजे असेल तर मन मोकळं पाहिजे का नाही सांग.
मन मोकळं पाहिजे. भगवान जर हृदयामध्ये यावं वाटत असेल तर हृदय कसं पाहिजे हो? आता हृदय हे आपुले चौफाळून या भले, परी बैसवू पाऊले श्री गुरूंची. का नाही सांग? तर म्हणून खरं तर अर्जुनाला मन मागितलेलं आहे, म्हणजे मनावर सगळा परमार्थ, माणसाचा परमार्थ अवलंबनावर. मनाच्या बद्दलचा श्लोक पाया घालण्याचं हेच कारण की मन हा माणसाच्या भक्तीचा पाया आहे. बघा माझ्या बहिणा बहिणी त्या मनाचं वर्णन कसं केलेलं आहे. मन वढाळ वढाळ उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर. मन पाखरू पाखरू त्यासी नाही रे बंधन, होत होत भुईवर गेलं गेलं आभाळात. मनाचं वर्णन केलेलं आहे. मन कसं आहे? बैसवी तरी हिंडवी दाही दिशा. तुकाराम महाराज म्हणले काय काय करीतो या मना, परी नायके नारायण. काय करू या मनाला, करू नये त्याची करी विवंचना, पतना नेऊ आदरे. कसं आहे, भक्ती करायची म्हणलं किंवा खरं तर मन एक तास देवपूजेत रमवायचं, ग्रंथ वाचनात रमवायचं, प्रवचनात रमवायचं म्हणलं तर मन नाही म्हणतं बरं का. का तसं आहे? मनाचा स्वभाव असा का असेल? तर तुम्हाला सांगू का, मन कसं आहे तर तो पण नाही आणि ते पण नाही. आपण काय म्हणतो सांगा बरं? ते मन म्हणतो. काय म्हणतो? ते मन. मग तो मन म्हणलं तर पुरुषार्थ झाला, ती मन म्हणलं तर स्त्रीलिंगी झालं. पण मन आहे कसं? तो ती नाही तर ते मन आहे. ते मन नपुसके, आणि नपुसका मनापासून सुख मिळणार नाही, आनंद मिळणार नाही, पूर्णत्व भक्तीला येणार नाही. म्हणून ते भक्तीला नाही म्हणतं आणि नको तिकडं रमतं मन, कशातही रमतं. बघा तुम्ही आज तिकीट काढून 3 तास पिक्चरला गेलं तर मन तिथं बसतो, गप गुमान ऐकत बसतो बघा, बघत बसतो बघा, सगळी इंद्रिय कामाला लावतो आणि शांत बसतो बघा. हे का नाही सांग? तसं भक्ती करत असताना मनाला काय होतं तर चलबिचल होते, थांबावंसं वाटत नाही. म्हणून तुकाराम काय काय करीतो या मना, परी नायके नारायणा.
करू नये त्याची करी विवंचना. नको ते विचार मनात येतात, आणायचं म्हणून नाही, नको ते विचार मनात येतात. आणि पतना नेऊ आदर म्हणजे चांगले विचार मनात येत नाहीत. तर विचार कसे येतात? नको ते विचार येतात, आहे का नाही सांग बघा. खरंच ज्यांनी ज्यांनी संतांनी आपल्या समोर सगळा अभ्यास करून त्यांचं आयुष्य घालवून काय करून ठेवलं की भक्तीची जी तत्व काढून ठेवली बघा. का तर कलियुगामध्ये एक तर आयुष्य थोडं आहे हो, आयुष्य किती आहे? शतगणिले ते अर्धरात्र काय, अर्ध आयुष्य माणसाचं झोपेमध्ये जाते, अर्ध रात्रीमध्ये जाते, अर्धरात्र काय, मध्ये बालत्व पीडारोग क्षय, आणि मग भजनासी उरेल ते काय का. मग भजनाला काय उरेल सांगा बरं, जर मन यातच गुंतलं है का नाही. बालपण गेले खेळता, तरुणपण संसाराची चिंता आहे का नाही, आणि वार्धक्यामध्ये परमार्थ होईलच असं नाही का. तर जी गात्र आहेत ती काय होत्यात? शिथिल होत्यात वार्धक्यामध्ये, ती भक्तीला योग्य राहत नाहीत. जसं भगवंताच्या पूजेला ताजं फुल चालतं, कसं ताजं उमललेलं फुल पाहिजे हे का नाही सांगा, का सुकलेलं फुल चालतो? तशाप्रमाणे या इंद्रियातली जर ताकद निघून जाईल तर परमार्थ होईल का हो? होणार नाही, आहे का नाही सांगा. म्हणून परमार्थाला खरं तर वेळ कमी आहे, आयुष्य माणसाला एकतर कमी आहे, आणि कमी आयुष्यामध्ये आपल्याला काय केलं पाहिजे, खरं तर आपल्या स्वरूपाला प्राप्त होण्याचं ज्ञान प्राप्त केलं पाहिजे. आणि ते भगवंतांनी मन मागून मनाच्या स्वरूपातनं काय करायचंय, मन आपलंसं करून भगवंताला काय करायचंय, तर ब्रह्मज्ञानाचा उपदेश करायचा, आत्मज्ञानाचा उपदेश करायचाय. का तर सकल मानव जात काय आहे, तर आत्मज्ञानाची अधिकारी. आणि हे ज्ञान नाही कुठे, दुसऱ्या कुणालाही हे ज्ञान नाही. आपल्यावर कृपा भगवंतानं करून आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो. आपण आलो कुठून, आपल्याला करायचंय काय आणि जायचंय कुठं, त्याचा संतांनी विचार केला आणि आपल्याला सांगितलं. तुकाराम महाराज तर काय म्हणले, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले ते ऋषी साच भावे वर्ताय. आम्ही खरं खरं सांगायला लागलो, ऋषी वचन सांगायला आलो. अरे मानवा काय कर, तर खरं तर जीवन हे मृत्यूभूमी आहे एकतर अमूल्य आहे, जन्म माणसाचा अमूल्य आहे, मृत्यूलोक आहे. हा मृत्यूलोक मुक्त होण्याचं ठिकाण, तर वैकुंठात हे नाही. स्वर्गीचे अमर इच्छिता ते देवा, मृत्यूलोकी व्हावा जन्म. स्वर्गातले अमर आहे तो, त्यांना मृत्यू नाहीये. दुसरं गोष्ट म्हणजे तिथं अमृत आहे, हे का नाही सांगा, अमर होण्याचं अमृत तिथं आहे. आणि या मृत्यू लोकावर आलं त्यानं मरावं लागतं, याला नावच मृत्यूलोक आहे हो. रामकृष्णाने अवतार धारण केला माणसाला ज्ञान देण्यासाठी, तरी अवतार संपवावा लागला बघा. त्याप्रमाणे आपण सुद्धा काय आहे तर जावं लागणार आहे, प्रत्येकाला जावं लागणार आहे. म्हणून आपल्या संतांनी आपल्यासाठी काय केलं, वेद बहुत बोलला, अर्थ इतकाची साधिला, विठोबाशी शरण जावे, निज निष्ठे नाम घ्यावे, तेच संतांनी सांगितलं. अरे निष्ठापूर्वक भगवंताचं नाम घे, मनपूर्वक भक्ती कर, अंतःकरणपूर्वक भक्ती कर. मनात नसलेला परमार्थ पोहोचत, वरकरणी परमार्थ पोहोचत नाही. जगाला दिसण्यासाठी केलेला परमार्थ चालत. परमार्थ कसा पाहिजे? मनापासून पाहिजे, अंतःकरणापासून पाहिजे. तुम्हाला एक मी उदाहरण सांगते बघा. उद्धव भगवान श्रीकृष्णाचा लाडका भक्त, सखा मित्र. उद्धव काय करत होता की एकदा उद्धव आणि भगवान श्रीकृष्ण जेवायला बसले. जेवायला बसल्याच्या नंतर काय झालं तर आईनं लोणी वाढलं. काय वाढलं? ताटामध्ये लोणी वाढलं. मी जेवायला बसले दोघं आणि जेवत असताना उद्धव जेवायला लागला आणि भगवान घास घेईना. भगवान ताटाकडं बघितलं भगवानाने, भगवंताचं हृदय भरून आलं, डोळ्यातनं पाणी आलं. उद्धव बघतो तर देव जेवणा झाल्यात असंच तटस्थ बसल्यात, बघते तर त्यांचा हृदय भरून आले. देवा हो काय झालं, जेवा की तुम्ही. त्यावेळेला देव जास्तच रडायला लागले. असं का झालं की ते लोणी वाढलेलं बघितलं आणि त्यांना काय झालं, व्रजाची आठवण झाली. उद्धवा मेरो बज बिसरत नाही, उद्धवा मेरो ब्रज बिसरत नाही.
काय म्हणतात भगवान? उद्धवा, मला व्रजाचा विसर पडत नाही, मला व्रजाची आठवण यायला लागली. त्यावेळेला उद्धवाला वाटलं, उद्धव ज्ञानी भक्त होता, म्हणले काय भगवान बोलताय तुम्ही, तुम्हाला व्रजाची आठवण यायला लागली, त्या अमंगळ गोपांची, त्या गोपींची आठवण येते तुम्हाला? हो रे उद्धवा, मला फार आठवण यायला लागली व्रजाची. मग उद्धव म्हणतो, मी जाऊ काय, मी जाऊ का व्रजाला? त्याला भगवान म्हणतात, जातोस, जा रे जा, माझा निरोप घेऊन जा. आणि मग मात्र काय होतं की उद्धव जायला निघतो. उद्धव कसा होता, प्रति श्रीकृष्णासारखा अतिशय सुंदर होता, दिव्यमान असा उद्धव होता. उद्धव सामान्य नव्हता. भगवंतांनी आपल्यासारखाच रथ दिला, पांढरे शुभ्र घोडे, आणि त्यामध्ये उद्धव बसला आणि उद्धव व्रजाला निघाला. उद्धव व्रजाला निघाला, गेला उद्धव व्रजामध्ये गेला. बघा, खरं तर व्रजात कुठलाही पाहुणा येऊ दे, सगळ्या गावाला माहिती होतं. तो छोटंच गाव आहे हो, वृंदावन छोटं गाव आहे. आणि मग काही गोपांनी गोपींनी त्या उद्धवाला बघितला, एकदा वाटलं की आमचा श्रीकृष्ण आला. लगेच एकीला एक एकीला एक सांगितलं, अगं श्रीकृष्ण यायला लागलाय. सगळ्या जणी जमल्या, लांबनं बघतायत, अगं रथ दिसतोय, अगं रथ तर कृष्णाचाच आहे, अगं कृष्णच आहे. पण काही गोपी काय म्हणाल्या माहितीये का, अगं असं नको बोलू, अगं जर कृष्ण असता तर रथामध्ये बसून नसता आला, रथातनं उडी टाकून आपल्यापर्यंत येऊन आपल्याला भेटला असता हा कृष्ण. शांत झाल्या. उद्धव आला व्रजामध्ये, उद्धव घरी गेला. घरामध्ये जाऊन खरं तर कृष्णाची हे सांगितलं, कसं आहे काय आहे, खुशाली, इकडले विचारले तिकडले विचारले, बोलणं झालं. आणि काय झालं, उद्धवाला काय करायचं होतं की भगवानांना आठवण होते व्रजाची, हे सांगायचं होतं. म्हणून आता गोपींना भेटण्यासाठी उद्धव निघाला. आई वडिलांना भेटला, गोपींना भेटण्यासाठी निघाला आणि सगळ्या गोपी एकत्र जमल्या. एकत्र जमल्या आणि उद्धव सांगायला लागला, मी कृष्णाचा सखा आहे, मी कृष्णाचा मित्र आहे. गोपींनो, भगवंताला तुमची आठवण होते, पण मी तुम्हाला सांगण्यासाठी आलो का? उद्धव कसा होता? आत्मज्ञानी होता हो. उद्धव आत्मज्ञानी होता. उद्धव म्हणला की भगवान श्रीकृष्ण कोण आहेत सांगू का गोपींनो तुम्हाला? गोपी म्हणले हा.
आम्हाला ऐकायचं आमचाच कृष्ण आहे. त्याला आठवण होती का? एवढे दिवस झाले गेला, 6 महिने झाले उद्धव भगवान गेलेत. उद्धव म्हणतो, हे बघा तुम्हाला सांगू का गोपीनो, तुम्ही त्याचा विरह करू नका, तुम्ही दुःख करू नका. मग तुम्ही काय करा, मी तुम्हाला सांगतो की श्रीकृष्ण कोण आहे. तुम्ही सगळ्या जणी यासमोर बसा माझ्या. सगळ्या गोपी शांत बसल्या. सगळ्यांना सांगितले डोळे मिटा. सगळ्यांनी डोळे मिटले आणि डोळे मिटून काय म्हणल्या, तुम्ही ध्यान करा, तुमचं मन स्थिर करा आणि भगवंताला अंतःकरणामध्ये आठवा. असं ज्यावेळेला उद्धवानं सांगितलं, सगळ्या गोपी शांत बसल्या, उद्धवाच्या समोर बसल्या. उद्धवानं पण ध्यान लावलं. उद्धव बसला आणि गोपी समोर सगळ्या बसल्या बसल्या. पण अशी स्थिती झाली की एक गोपी दुसऱ्या गोपीला म्हणते, काय ग तुझं मन स्थिर झालं का? दुसरी गोपी म्हणते, काय ग शांत बसलीस का? तिसरी गोपी म्हणते, नाही ग कुठं ध्यान लागते. तिसरी म्हणते कुठं. अशा सगळ्या जणी गोपी एकमेकाला म्हणाल्या आणि सगळ्या ताडकन उठल्या. आणि जो उद्धव शांतच बसला होता, जशा गोपी उठल्या तसं उद्धवानं डोळं उघडलं आणि त्यांच्याकडं पाहिलं, त्या गोपींच्याकडं. गोपी म्हणतात, उद्धवा आम्हाला तू ध्यान लावायला सांगतोस, आम्हाला मन एकाग्र करायला सांगतोस. अरे उद्धवा तुझं जे ज्ञान आहे ना, हे बघ, आमच्याकडे एकच मन होतं रे उद्धवा. उद्धव मन जो होते 10-20, उद्धवा मन जो होते 10-20. उद्धवा आमच्याकडे एकच मन आहे आणि ते आमचं मन भगवान घेऊन गेल्यात रे मथुरेला. भगवान श्रीकृष्णाने आमचं मन नेले, आम्ही अमन आहोत, आमच्याकडं मन नाही. तू आम्हाला ज्ञान सांगायला आलास, आत्मज्ञान सांगायला आलास, ब्रह्मज्ञान सांगायला आलास. अरे सांग ना त्या गोट्यातल्या गायींना, भगवान गेल्यापासून त्यांनी चारा खाल्ला नाही, पाणी पिल्या नाही. अरे सांग ना तुझं ब्रह्मज्ञान त्या वासरांना, भगवान श्रीकृष्ण गेल्यापासून ती वासरं दूध पिली नाही. अरे सांग तुझं ब्रह्मज्ञान त्या पशु पक्ष्यांना, त्यांनी सुद्धा दाना टिपलेला नाही. तुझं सांग ना ज्ञान त्या यमुनेला, यमुना माई व्हायची बंद झाल्या, कंठ दाटून आल्या ती. उद्धवा तुझं ज्ञान त्या सांग ना राधिकेला, 6 महिने झाले एका ठिकाणी उभा. उद्धवा आमच्याकडं मन नाहीये, आम्हाला ध्यान माहीत नाहीये, आमचा भगवान आमचं मन घेऊन गेला.
आणि एवढं उद्धवानं बघितलं, त्यांची स्थिती बघितली, त्यांच्याकडं बघितलं, त्यांचं प्रेम बघितलं आणि उद्धवानं नमस्कार केला, हात जोडले. गोपींनो, तुमच्या या प्रेमावरून हे हजारो उद्धव ओवाळून टाकावं, हजारो उद्धव ओवाळून टाकतो तुमच्या भक्तीवर. उद्धव नतमस्तक झाला, उद्धवाचा कंठ भरून आला. गोपींची हा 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 का गोपींची भक्ती श्रेष्ठ भक्ती गोपींची. हे खरं तर मन अर्पण करण्यात भक्ती. त्या गोपी भगवान गेल्याच्या नंतर 6 महिन्यानं उद्धव येतो आणि 6 महिने गोपींची अवस्था अशी होती की नित्याची कामं करायची, नित्याची कामं करायची आणि रात्रीच्या वेळेला सगळ्या गोपींनी एकत्र जमायचं आणि भगवान श्रीकृष्णांच्या लीला करायच्या. एक गोपी सांगते, का ग, अगं भगवान गेले पण तुला सांगू मी विहिरीमध्ये गेले आणि अडकले, पाण्याचा हंडा घेऊन येत होते, पण कृष्ण आला आणि मला वरती आणून सोडलं ग. दुसरी म्हणते, का ग, माझ्या स्वप्नात रात्री कृष्ण आला. तिसरी म्हणते, अगं तुझ्या स्वप्नात कसा आला, जर पापणीच मिटली नाही तर स्वप्न कसलं आलं. 6 महिने त्या झोपल्या नव्हत्या. देवाची लीला, अगाध देवाची लीला, अगाध देवाची लीला. हे भक्तीचं प्रतीक आहे, हे भक्तीचं प्रेम आहे. म्हणून आज या गोपींची भक्ती वंदनीय. त्या गोपी इतक्या श्रेष्ठ पदाला पोहोचवल्या की त्यांच्या पायाची धूळ भगवंतानं आपल्या मस्तकावर धारण केली, त्याला गोपी चंदन म्हणते. ही भक्ती ज्यांनी ज्यांनी भगवंताशी अनन्य भक्ती केली, मज भजती जे अनन्यपणे तयांचा योगक्षेम चालवणे ब्रीद ही जाणे मी माझे. भगवान म्हणतो त्यांचं सगळं काही एक न मी करी. ज्यांनी मनानं मला वरलेलं आहे त्यांचं मी काय करणार नाही, त्यांचं मी सगळं करतो. भगवान श्रीकृष्णांनी अनेक भक्त आहेत ज्यांनी काया वाचा मन भगवंताला अर्पण केलं आणि ती भक्ती तुम्हा आम्हाला सांगितली. भक्ती करायची कशी, योग सांगितला नाही, ज्ञान सांगितलं नाही, अनेक ग्रंथ आहेत, पुराण आहेत, सांगितलं नाही आपल्याला वाचायला, कारण आयुष्यच कमी आहे. हा जीव वाचणार नाही कलियुगात. तीर्थाटनावर जाऊन तपश्चर्या करायला सांगितली नाही, जंगलात जायला सांगितलं नाही, पूर्वी जंगलात लोक जात होती, नदीमध्ये तपश्चर्या करत होती, पंचाग्नी पेटवत होती, आयुष्य पण भरपूर होतं. आता या जीवाला आयुष्य कमी आहे आणि योग साधना तर याच्याकडून होणार नाही. अर्जुनाचा एक वेळा प्रश्न आहे, भगवान देवा खरं तर आता आपण अवतार संपवणार, तुम्ही जाणार आणि या कलियुगातला जीव तुम्हाला कुठं शोधणार हो, कुठं शोधणार तुम्हाला? त्यावेळेला भगवान म्हणतात, अरे अर्जुना, या कलियुगाचं मी सांगू का? अर्जुन म्हणला, असं सांगू का नाही, तुम्ही योग्यांच्याकडे असणार, तिथे योगी असणारच आहेत, ज्ञानी असणारच आहेत, तपस्वी असणारच आहेत. हा कुंभमेळ्याला आपण बघितलं, आहेत का नाही सांगा? या जगामध्ये साधू संत महंत ऋषी मुनी आहेत का नाही? आहेत. मग तू त्यांच्याकडे जाशील रे देवा, आणि ह्या माझ्या सर्वसामान्य जनतेचं काय होणार? सर्वसामान्यांना तू कसा भेटणार? त्यावेळेला देवाने एवढं सुंदर सांगितलेलं आहे. भगवान काय म्हणतात माहितीये का अर्जुना, एक वेळ मी भानुबिंबीही नसे, सूर्य साक्षात दिसतो आपल्याला, एक वेळ मी सूर्यात सुद्धा नसेल, एक वेळ मी भानुबिंबीही नसेल, तिथं सुद्धा नसन, मी कुठं असन? मी हरपला की वसाव, योगियांच्या मानसे उमरडोन जाय. योग्यांच्या तर योग्यानं ध्यानानं मला आकलन केला असला, योग्यानं मला बांधून ठेवला असला, योगियांचे मानसे उमरडोन जाय, मी हरपला की गिवसावा, जेथ नाम घोष बरवा करते माझं. जिथं माझं प्रवचन आहे, जिथं माझं कीर्तन आहे, जिथं माझा सत्संग आहे, जिथं माझं नाम गायलं जातं, म्हणून श्रवणाला पहिला क्रमांक दिलाय. जिथं माझं नाम गायलं जातं अर्जुना, मी तिथं आहे. घेऊन या चक्र गदा हेची धंदा करीत असे. म्हणून कलियुगातली भक्ती खरंच सोपी आहे, पण भक्ती केली पाहिजे कशी? तर अंतःकरणापासून केली पाहिजे. भगवंताला आपल्याकडं असणारं मन अर्पण केलंय. भगवंतानं आपल्याला मुक्त हातानं सगळं दिलं, सुबुद्धी दिली, चांगली बुद्धी दिली, चांगलं मन दिलं, चांगलं शरीर दिलं. दिलं का नाही सांगा बरं? आणि या शरीराकडूनच आपण भगवंताची प्राप्ती करू शकतो, हे का नाही सांगा? दिली इंद्रिये हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन, त्याने तू जोडसी नारायण, तुटे भवबंध सर्वथा. या इंद्रियाकडून, ही इंद्रिये नाशवान आहे, देह नाशवान आहे, पण याच्याकडून शाश्वत भगवान आपलासा केला जातो. कसा केला जातो? तर त्या भगवंताला आपलं मन अर्पण करायचंय. किती सोपं सांगितलंय सांगा बरं. आणि मनापासून भक्ती. साठविला हरी जिही हृदय मंदिरी, त्यांची सरली एर झाल झाला सुफळ व्यापार.
काय करायचंय? ज्यांनी काय केलं, अंतःकरणापासून भगवान साठविला हरी जी हृदय मन आहे का नाही सांग. म्हणून खरं तर या मनाला सवय जी बाहेरची लागलेली आहे, बाहेर खाली झालेलं आहे मन, तिकडं सुख शोधायला लागले मन, इकडं जा तिकडं जा, पंच विषयात सुख शोधते, त्या सुखाच्या पाठीमागं लागले. त्याचा नक्की सुखाचा पत्ता संतांनी आपल्याला सांगितलेला आहे. उलट उलट फिर प्राण्या, कुठं माघार जा, आत जा, मन तुझ्यातच बघ, शांत राहा, एकाग्रतेनं माझं ध्यान कर, तिथंच आहे. का तर आयुष्य एक तर सुभाषितकार काय म्हणतात माहिती आहे का, माणसाच्या आयुष्याची त्यांनी गणना केली. काय म्हणतात की एक दिवसाचं मानवा तुझं आयुष्य आहे, अरे किती पळशील, आयुष्य किती आहे तुला एक दिवसाचं, एक दिवसाचं आयुष्य कसं? अरे सुबह का बचपन हसते देखा, फिर दोपहर जवानी, अरे सांज बुढ़ापा ढलते देखा, रात को खत्म कहानी. काय म्हणतात? सुबह का बचपन हसते देखा, लहानपण हसत हसत गेलं, सकाळ झाली, फिर दोपहर जवानी, अरे सांज बुढ़ापा ढलते देखा, रात को खत्म कहाणी. एका दिवसाचं आयुष्य आहे, अरे किती पळशील मानवा, किती पळशील रे. तर तू काय कर, थोडस भजन कर. या अटा पहारा माझारी मोटके निमिष भरी दे तुझा. अरे तुझ्या संसारातला थोडा वेळ तू माझ्यासाठी दे. भगवान आणि स्वतः सांगावं, कृष्णस्तु भगवान स्वयं. गीता स्वतः श्रीकृष्णाने सांगितलेले आहे आणि वेद भगवंताच्या घोरण्यातनं पडलेले आहेत बाहेर. वेदांनी कसं जीवन जगायचं म्हणून सांगितले, वेदामध्ये ऋचा आहेत, वेदामध्ये मंत्र आहेत, पण खरं तर गीतेमध्ये भगवंतांनी स्वतः सांगितलेलं आहे. आणि ते अवतार धारण करून ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या समोर काय केलेलं आहे, 9000 ओव्यातनं तुमच्या आमच्या समोर हा ब्रह्मरस चारा अर्जुनाच्या निमित्तानं तुम्हा आम्हाला सांगितलेलं. म्हणून खरं तर मनाचा श्लोक घेण्याचं एवढंच प्रयोजन की भक्तीचा पाया आपला भक्कम असला पाहिजे. थोडं करायचं पण आपण चांगलं केलं पाहिजे. भक्ती आपण अंतःकरणापासून केलं पाहिजे. आणि भगवंताला जे लागत नाही ते आपण देतो. अभिषेक घालतो, वस्त्र देतो, नारळ देतो, अजून काय वाटेल ती उपकरण देतो. पण भगवंताला खरं काय आवडतं, भक्ती कुठली आवडते? ज्या वेळेला खरं तर तुकाराम महाराजांना राजांनी नजराना पाठवला हो, शिवाजी महाराजांनी आपल्या नजरांना पाठवला, त्यावेळेला तुकाराम महाराज काय म्हणले हो?
तेने आम्ही सुखी, म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. बघा, संत सुखावतात कशानं, भगवंताला काय लागत हे आपल्याला सांगून दिलेलं आहे की भगवंताला एक भाव अंतःकरणापासून भगवंताचं नाम, जी काय करल भक्ती तुम्ही कलियुगातली श्रेष्ठ भक्ती श्रवण भक्ती सांगितलेली आहे, पण श्रवण जर अंतःकरणापासून केलं तर नवविधा भक्ती हात सोडणार नाहीयेत. नवविधा भक्ती काय करतील तर आपल्याला मुक्तीपर्यंत घेऊन जाणार. मोक्ष सायुज्यता येते आता, सायुज्य मुक्तीपर्यंत फक्त श्रवण झालं. मोक्ष मिळे आयता श्रवणाची. श्रवण जर चांगलं झालं तर तुम्हाला खरं तर ते श्रवण भगवत दर्शन घडवल्याशिवाय राहणार नाही, भगवत धामाला नेल्याशिवाय राहणार नाही. पण श्रवण कसं करायचं ते मी उद्याच्या प्रवचनामध्ये सांगेन. आज आपला खरं तर तू मन हे मीची करी याच्यावर प्रवचनाचा आज तिसरा दिवस आहे. उद्याच्या प्रवचनात श्रवण कसं करायचं किंवा मन भगवंताला कसं अर्पण करायचं याच्यावर सांगतो. झालेली सेवा माझ्या सद्गुरूंच्या चरणी अर्पण, तुम्ही सगळ्या तुमच्या श्रोत्यांच्या चरणी अर्पण, भगवंताच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्णविराम देते. पुंडलिक वरदे हर विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, विठ्ठल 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 विठ्ठल.